नमस्कार मंडळी, आज पारे येथे भव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे. मंडळाच्या पारे मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळाच्या पारे मैदानामध्ये एक सेमीला काटाकीर आणि जबरदस्त आणि डोळ्याची प्राण फेणारी लढत झाली. म्हणजे पारे मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नामांकित नंदी होते. bakasur होता, bakasur सोबत नंद्या होता, रणजित सर रेमाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सुंदर होता आणि सुंदरसोबत शाहीर होता आणि यांच्या विरुद्ध एक टॉपची गाडी होती माणिक आणि पाखराची. मंडळी, तीन गाड्यामध्ये काटाकीर आणि डोळ्याचे प्राण फेणारी आणि चांगली जबरदस्त लढत झाली आजच्या पारे मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये. नक्की निकाल कोणाला दिला, ह्या तीन गाड्यापैकी कोणी मारली सेमी क्रमांक 2मध्ये बाजी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर म्हणजे आजच्या पारे मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये जी काटाकीर आणि जबरदस्त लढत झाली, डोळ्याचे प्राण फेणारी, त्या लढतीचा निकाल घेतला माणिकरावने आणि पाखऱ्याने. पाखऱ्या आणि माणिक हे फायनलसाठी पात्र झाले. बकासूरची आणि नंद्याची, रणजित सरांच्या सुंदरची आणि तशी शाहीरची आजच्या पारे मैदानामध्ये सेमीला हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला पुन्हा त्याच जोमाने आणि त्याच वेगाने कॉमबॅक करताना दिसेल. पण माणिकचं आणि पाखऱ्याचं खूप खूप अभिनंदन. खरं तर सेमी क्रमांक 2मध्ये डोळ्याचे प्राण फेडले असे माणिक आणि त्याच्यासोबत पाखरा पळाला. धन्यवाद.